गोदाकाठच्या 123 गावामध्ये जरांगे पाटलांचा दौरा चालू आहे.
कारण मी सांगायचो, तुमचा विश्वास नव्हता, कारण पूर्वी झालं तसं होतं.
त्या दरम्यान जरांगे पाटील काय म्हणाले आपण ऐकू.
मी जर म्हणलो ना आपण आरक्षण घ्यायचंय, तुम्ही एकजुटीनं उभा राहा, माणसात गैरसमज पसरलेला होता. ते म्हणायचे एवढ्याला आंदोलन झालं तेव्हा काय झालं नाही, हे उगाच येऊन बडबड करता इथं, आता काय होणार याच्याची, खरं की नाही? मी म्हणायचो तुम्हाला, गोदापट्ट्यात अशी ताकद आहे, याने जर एकदा शब्द दिला, गोदापट्टा जर लढायला लागला ना, एका खावात दोन तुकडे करतोय गोदापट्टा असा. त्यामुळं मला खात्री होती ही लढाई आपल्याला जिंकायची, आणि आपण आता 80% लढाई जिंकली. मायबापा होई 80% लढाई जिंकली, उगाच थोडी राहिली आता. एका शब्दात गुंतलंय सगळं. एक शब्द मध्ये घातला की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं. आतापर्यंत 54 लाख नोंदी सापडल्यात मराठ्याच्या. 54 लाख मराठ्यांच्या लेकराला आयुष्याची भाकरी मिळाली, त्याला आयुष्याचं आरक्षण फक्त आपल्या एकजुटीमुळे मिळालं महाराष्ट्रातल्या मराठ्याचं. त्याला जर 4 निघून दिलं, 2 कोटी मराठ्यांना आत्ता आरक्षण मिळालं, आत्ता मराठी फ्रेश. आणि तेवढ्यातच गुंतलंय, रोज चर्चा तेवढीच चालू आहे. त्याला काही सुचना, मला काही कळना, असा गोंधळ झालाय तुम्हाला सांगतो. ते मंत्री माझ्याकडे आले, मला म्हणते, मी त्याला म्हणलं भाऊ म्हणजे हे डोळ्यावर समजू नको, मला सुधरत नाही बरं का. ते मंत्री आले आणि ते मला म्हणते, मी त्याला म्हणलं एका नोंदीवर सगळ्या सोयऱ्याला तुम्ही लाभ दिला का? तेव्हा मला मग सगळ्या सोयऱ्याला लाभ दिला आहे. त्याला म्हणलं येड कुठे का का? म्हणलं एकच उदाहरण दे मला असं कोणचं आहे ते सगळ्या सोयऱ्याला त्या नोंद सापडली, त्याच्या सोयऱ्याला तू लाभ दिला म्हणून. ते म्हणलं हे काय, याची नोंद मिळाली, याच्या चुलत्याला दिलं, याच्या पुतण्याला दिलं, आणि म्हणलं हे सगळे सोयरे केव्हापासून झाले तुमच्या? आमच्यात ते नाही बा सगळे सोयरे, आमच्यात ती भावकी, ज्याची नोंद सापडली त्याच्या पुतण्याला आणि चुलत्याला देणं म्हणजे भावकी आहे, बरोबर आहे. सगळे सोयरे ते नाही बा म्हणलं आमच्यात. आणि ते बधिरच झालं. ते जे मोबाईल घेऊन आणखी माघारीच नाही आलं, तिकडंच सुरू आहे त्यांचं खलबत. हे तुमच्या मराठ्यांच्या एकजुटीमुळं महाराष्ट्रातल्या आठवड्यात 3 कॅबिनेट झाल्या, 3 कवाच होत नाही तितक्या, एका आठवड्यात 3 कॅबिनेट. आणखी बी शनिवारी एखादी घ्यायचे म्हणते, इतके ते बी टेन्शन मध्ये आले. बरं ते टेन्शन मध्ये यायचे कारण बी बरं का मावशी हो, हे पोट्टे आपले मुंबईला जायचं म्हणले का त्यांनी लय लोड आला त्यांना, त्याच्यामुळे ते नुसते बैठकावर बैठक. मी चांगलं म्हणलो होतो, 17 तारखेला बैठक होती, म्हणलं आपण इथंच एखादी फाईट मारू, शांततेत आंदोलन करू. मग तू म्हणले तू मुंबई म्हणा, म्हणलो काय करू मग, म्हणलं चला बाबा मुंबईला, आता काय करता, म्हणलं मी बी चला मुंबईला. बरं गप्प बसायचं ना, मराठीचे लोक इतके कलाकार, कोण कोण मुसळीवरच निघाले मुंबईला. माझ्या डोक्याला असा खोराडा झाला की मंत्री मला फोन करते आणि ते म्हणते होय म्हशीवर येणार आहे का तुम्ही? अरे म्हणलं मला नाही बाबा म्हशीवर येणार आहे, कशाला येणार. बरं पोराने नीट बसायचं ना, ते पोट्टे इतके कलाकार आहेत उलटे बसले त्या मुसळीवर, एकाने इकडे टांगड्या सोडल्या आणि एकाने इकडे सोडल्या. ते म्हणतात इतके लोक मुसळीवर कसं काय बसले, म्हणलं तू येऊन बघ, तुला माझ्या डोक्याला ताण होतो. त्या साक्षात पिंपरीला गेलो मी, तिथं 20-22 हजार मराठी जमले होते. कार्यक्रम संपल्यावर ते मला म्हणले आम्ही बैलगाड्याच घेऊन येणार आहे. म्हणलं तुमच्या पाय पडतो बाबा, बैलगाड्या काय घेऊन नका. अर्ध्या रस्त्यात जाऊस तर त्यांना गवत राहीना, तिकडं का दगड खाऊ घालावं का म्हणतात मुंबईत गेलं तिकडं खायला काही नाही. ते म्हणले म्हाताऱ्याच्या दाराला बांधून टाकतो सगळे बैल. मराठी इतके कलाकार आहेत ना भयानक. मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही मराठीचा नादी नका लावू, हे जर तडाला लागले ना काही करू शकते बरं का. आता ते तडाला बसले होते तसे. मला तर एक मंत्र्याचा फोन आला आणि ते मला काय म्हणते माहितीये का, तुम्हाला आरक्षणाचे सांगायची गरज नाही म्हणून हे सांगायला लागलो, कारण आरक्षण मिळतच आलं तर काय सांगायचं, सांगायचं तर तुम्हाला पुरं आरक्षण समजून सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे नाही. आणि तुम्हाला जर आरक्षण समजून सांगितलं नसतं, माता माऊल्या आपल्या बैठकीत किंवा ह्या सभेत राहिल्याच नसत्या. आपली एक बी सभा अशी नाही की त्याला 3 लाख 2 लाख महिला नाही, एक बी सभा नाही राज्यात, 2-2 3-3 लाख महिला. कारण त्यांना आरक्षण समजलं, आरक्षण म्हणजे काय. म्हणून तुम्हाला दुसरं सांगायला मला एका मंत्र्याचा फोन आला, ते मला म्हणताय तुमचे मुक्काम डोंगरावर कमवले. आता हे दिंडीत नाही का मुक्काम असते ते असते गावात, गावाच्या बाहेर मुक्काम नसते. आता आमच्या संघ 2-3 कोटी पोर यांचे जर गावात मुक्काम ठेवलं ते गाव जर नाही का 5-6 महिने, अरे कोणत्या भितड्याच्या कपाराला बसते ना. त्याला म्हणलं तुला डोंगरात कमवून आम्ही मुक्काम आहेत आमचे, हे बघायचं असलं तर आम्ही मुक्काम सोडून गेलो होतो, फक्त येऊन बघ. परंतु म्हणणारच नाही डोंगरात मुक्काम करून. तुला सांगितलं फक्त तेवढंच काम करायचं तुम्ही, सरकारने एकच काम करायचं, आम्ही आमच्या भाकरी पाणी सगळं घेऊन येणार, जेवायला लाकडं गॅस सगळं, तुम्ही फक्त तेवढी एकच व्यवस्था करा, बाकीचं तुमच्याकडे काहीच काम नाही. राहू द्या ना, मागं लागले त्यांच्या, त्यांना उचलून द्या ना, त्यांना काय फोन वापरता येत नाही का काय का तुम्ही उगाच आपलं तिकडूनच पडले 5-6 जण त्यांचा फोन कट करायचा.
तुम्हाला मोठाले मोबाईल त्यांनीच घेऊन दिले, त्यांना कळाना बारकाले मोबाईल कसे उचलायचे. बाबा बोला, मी थांबवतो, जाऊन दे. काय आता एवढं. मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात, आपल्याला ही जिंकायची आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, ती विनंती करायला मी इकडं आलो. 20 तारखेला मराठा समाज मुंबईकडे निघाला. मराठा समाजाचे लेकर आता थांबायला तयार नाही आणि त्या पोरांची सुद्धा काही चूक नाही किंवा मराठा समाजाची काही चूक नाही. तुम्हाला जवळपास 7 महिने दिलेत, 1-2 दिवस नाही दिले, 7 महिने सरकारला आजपर्यंत वेळ दिला आपण. याच्यापेक्षा समाजाची किती मर्यादा असली पाहिजे? समाजाला सुद्धा काही मर्यादा आहे, किती दिवस वेळ द्यायचा आणि किती दिवस थांबायचं. तुम्हाला कायदा पारित करायसाठी 4 दिवसात होणार नाही, तुम्ही म्हणला होता 1 महिन्याचा वेळ द्या, तुम्हाला 1 महिन्याचा दिला, तुम्हाला नोंदी मिळाल्या, नोंदीचा आधार घेऊन तुम्हाला कायदा पारित करता येतो तरी तुम्ही केला नाही. परत तुम्हाला 2 महिने दिले 24 डिसेंबरपर्यंत, तरीही तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देण्याचा कायदा पारित नाही केला. मराठी किती दिवस तुम्हाला वेळ देणार आहे? म्हणून मराठ्यांचा सुद्धा काहीतरी संयम आहे, त्याला पण काही मर्यादा आहे. म्हणून मराठ्याने ठरवून टाकलं की आता मुंबईला जायचं. आता मुंबईला जाणं तर आपले लेकरं निघाले, मायबापावरती लेकरू कोणाचा असू द्या, महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून ते मुंबईला निघाले. त्याच्या स्वार्थासाठी चाललेले नाही ते पोरं. ते पोरं या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकराला आरक्षण मिळायला पाहिजे, आयुष्याची त्याला रोजीरोटी मिळाली पाहिजे म्हणून चालले. ते लेकरू जाणारं कोणाचं असू द्या, त्याला तुमचं समजा. ते दुसऱ्याचं गेलं म्हणून दुसऱ्याचं गेलं म्हणू नका. त्याच्यात तुमचा मुलगा बघा, ते चाललंय त्याच्या पाठीवर हात फिरायला आता समाज पाहिजे. कारण ज्यावेळेस पाठीवरती मायबाप समाज म्हणून हात फिरतो त्यावेळेस लढणाऱ्याला बळ मिळतं आणि ताकद मिळते, तो शेवटच्या क्षणापर्यंत हटत नाही. याच्यासाठी तुमचे थाप त्याच्या पाठीवर पाहिजे. जरी पोरं तिकडे गेले तरी त्यांच्यावर बारीक लक्ष ठेवा. आणि जे पोरं जाणार आहेत आपल्या बोरमा गावातून किंवा जे माणसं जाणार आहेत, नाही तर पोरं म्हणल्यावर तुम्ही देता पोरं पोरं आपण सगळे तुम्ही झोपता घरी, सगळ्यांनीच जाणं आपल्याला मुंबईला जायचं आता. कारण एवढी संधी आता आपल्याला पोरांना आरक्षण मिळवून द्यायची. तुम्ही जमिनी प्रॉपर्टी पोरांना ठेवल्या, त्या प्रॉपर्टी इतकीच किंमत आज आरक्षणाला. आरक्षण सुद्धा आयुष्याची भाकरी, ते एकदा पोराला मिळवून द्या, आयुष्यभर पोरांचं कल्याण झालं म्हणायचं. 1% कोण वाजते रे? टाळ्या वाजा ना, बस काय वाजता मी लागलो हलायला, मला टेन्शन आलं, म्हणलं हा पडतोय काय, मी इथले भ्यायला लागलो. आता 9 वाजले की मी हातात हातच देत नाही माणसाचं, हातच सोडित नाही. ते कवर सकाळ फोटो काढायचं मलाच घोडे लावतो, कारण त्याने असे संडे टाकले, मग बोटाचं कामच केलं.
अरे एक जण आला परवा दिवशी, त्याच्या पायात निभार चप्पल होती, भले टप होती टप, त्यांनी टाकलेली होती का काय नो, ते पुढून आलं फोटो काढा, त्याने असा दणका आणला, मग अर्ध नखच वर आलं. मी त्याला लय लोटलं, ते लय टप्पू होतं, मी लय लोटलं पण ते रेटलंच नाही मला. मराठ्यांच्या माणसाने स्वतःच्या लेकराला जर आयुष्याचं आरक्षण मिळवून दिलं आणि मराठ्यांच्या पोरांना जर व्यसन सोडले ना, तर मराठा जगाच्या पाठीवर नंबर 1 जात राहणार आहे, नंबर 1. फक्त व्यसनापासून लांब जा, आपली प्रगती कोणीच नाही रोखू शकत, कोणीच. कारण काय, तुम्ही माझ्या बापाचे नाही तर, परंतु आपला संसार उघड्यावर पडायला लागलाय, आपल्याला मित्रही नाव ठेवायला लागले, आपल्याला पाहुणे पण नाव ठेवायला लागले. त्यामुळे व्यसनापासून लांब जा. मी तुमच्या पायाला हात लावून तुमचा मुलगा भाऊ म्हणून सांगतो, त्याच्यापासून लांब जा आणि बांधा फोडायचे कमी करा. बांधतले टोकरे ते घेण्या देण्याचे बांध टोकरू नका, त्याच्यामुळे दोन दोन पिढ्या झाल्या बोला ना तर एकामेकाला माणसं आपली बांधा फिरत टोकरू नका, उलट एक एक दोन दोन फूट सोडून द्या आणि लग्न साधे करा. श्रीमंत मराठा असला तरी साधे करा आणि गरीब असला तरी साधे करा. मी परवा दिवशी एका लग्नाला गेलो त्या चोंडळ्याला, नवरदेव नवरी दोघं इंजिनियर होते. मला बोलिलं, मी काय लय शहाणा माणूस आहे का, मला काय बोलायचं. मग त्यांचं ते असं 20,000 सामान होतं, जिलेबी चिवडा अमकं तमकं बोलत लय मोठं. म्हणलं हे काय आलंय, ते म्हणले आमची सुपारी फोडायची आज आणि त्याच्यासाठी त्यांना दोघाला 10-10 लाख रुपये घालायचे लागले. त्यांनी जाहीर करून सांगितलं आणि ते मीडिया सुद्धा आलंय, मीडियाने दिवसभर दाखवलंय. त्यांना दोघाला 10-10 लाख रुपये नासायचे होते. घर दोघाचे बुडाले असते की नाही, नवरदेवाकडचे पण आणि मुलीच्या बापाचे सुद्धा आणि नवरदेवाच्या बापाचे सुद्धा. मी तिथं गेलो, मी त्या बघितलं, म्हणलं बंद करा, राधो गोबा लावा लागेल लग्न आत्ताच. 20,000 लग्न लागलं बा. एवढं सामान होतं तेवढंच लग्न लागले, गेले घरी. वाचले की नाही 10-10 लाख रुपये दोघांचे बा. आपण याच्यात सुद्धा हुशार आहोत. काय नाही त्याच्यात उगा माझ्यासारखी कचकटून देऊन जाते, घेण्या देण्यात कामान धामाचे कपाळते काय जेव घालता कोणाला, आपलं आपलं दोन चार पाहुणे आणायची गाडी भरायची चालली. उगाच नका हे करू, कारण एक तर शेती आपल्याला साथ द्यायला आणि विनाकारण पोरं बिसनी झाले, तिकडे पैसे नसायला लागले, तिकडे लग्नात नसायला लागले, भांडणात चालले. पण मराठी एक झाल्यापासून भांडणं होईना बरं का आपली आता एक झाल्यापासून. मला खरं सांगतो तुम्हाला, माझ्या जातीचा अभिमान आहे, गर्व सुद्धा वाटायला लागला की माझी जाती एक झाली आणि जातीनं भांडणं सुद्धा सोडले आता.